नमस्कार, मी Archana Patil. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज मोरावळा कसा करायचा तो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यासाठी हे 1 किलो आवळे घेतलेले आहेत. तर असे हिरवेगार मस्त असे आवळे मी आणलेले आहेत आणि ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्याच्यावर जर काळे डाग असतील तर तुम्ही काढून टाकायचे आहेत. तर ते आवळे आपण स्वच्छ धुवून सुकवून घ्यायचे आहेत आणि असे कुकरच्या एका डब्यामध्ये भरायचे आहेत पाणी न घालता. तर कुकरमध्ये तळात आपण पाणी घालून त्याच्यामध्ये एक प्लेट ठेवायची आणि प्लेटवरती हे आवळे अंतराळे आपण डब्यामध्ये ठेवायचे, पाणी न घालता ठेवायचे आणि त्याच्यावर झाकणही घालायचं नाही. 3 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर आपण थंड होऊन द्यायचं आहे. तर हे असे आपले आवळे मस्त शिजलेले आहेत आणि शिजल्यानंतर असे उकलत्यात, तो आवळा छान शिजलेला असतो. तर ते आपण आवळे आता बाहेर काढून घ्यायचे आहेत. गरम आवळ्या ज्या वेळेला आपण हातानं कुस्करतो त्यावेळेला आपले हात काळे पडतात, म्हणून ते आवळे जरा थंड होऊन द्यायचे. ज्यांचे हात काळे होत असतील त्यांनी प्लास्टिकची पिशवी घाला हाताला आणि मग आवळे फोडले तर चालतील. त्याचं बी बाजूला काढायचे आणि छोटे छोटे बारीक असे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर मी तुम्हाला दाखवतो तुकडे कसे करायचे, त्या पद्धतीनं तुम्ही तुकडे करून घ्या. अशा आपण हातानं बारीक बारीक त्याचे तुकडे करायचे आहेत आणि बी बाजूला काढायचे. तर सगळे आवळ्यांचे असे आपण हातानं फोडून अगदी म्हणजे उकलल्यासारखे असे एकसारखे तुकडे होतात त्याचे. आणि 1 किलो आवळ्यासाठी आपण आता 2 किलो साखर वापरायची आहे किंवा साखर जर तुम्हाला आवडत नसेल तर साखरेच्या ऐवजी तुम्ही 2 किलो गूळ वापरला तरीही चालेल. तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही वापरा. तर ह्या पद्धतीनं हे असे आपण आवळे बारीक बारीक ह्याचे असे तुकडे अगदी काप केल्यासारखे उकललेले आवळ्याचे तुकडे होतात आणि दिसायलाही छान दिसतं. आणि थंडीच्या दिवसामध्ये आवळ्याचे दर कमी असतात आणि आमच्या घरी नेहमीच मोरावळा असतो. माझ्या मिस्टरांना खूप आवडतो मोरावळा, त्यामुळं मी वर्षभरासाठी एकदम 5-6 भरण्या करून ठेवते एका वर्षाचा आणि वर्षभर भरपूर टिकतो. शिजलेल्या आवळ्यातील जे पाणी आहे ते पाणी टाकून न देता तुम्ही केसासाठी वापरू शकता. तर हे आता आवळे आपण बारीक केलेले हे मिश्रण आहे, त्याच्यासाठी आपण 1 किलो आवळ्यासाठी ही 2 किलो साखर घेतलेली आहे. साखरेच्या ऐवजी तुम्ही गूळ वापरला तरीसुद्धा चालेल. आणि ही साखर आता आपण त्याच्यामध्ये ओतायचे त्या मिश्रणामध्ये आणि ते मिश्रण आपण हातानं एकजीव करून घ्यायचं आहे हलवून आणि मग आपण ते मिश्रण गॅसवरती ठेवायचं आहे. जसं गरम होईल तसं साखर एकजीव होते.
अधूनमधून आपण म्हणजे गॅस चालू असताना सुरुवातीला फुल गॅस करायचा, साखर विरघळली की गॅस स्लो करायचा, म्हणजे ते खाली चिकटत नाही आणि एकसारखं आपण ते मिश्रण हलवायचं आहे. आवळा जसा गरम होईल तसा हा असा एकदम म्हणजे पातळ होतो आणि तो 15 ते 20 मिनटं आपण बारीक गॅसवरती चांगला शिजून द्यायचा आणि जास्त घट्टही ठेवायचा नाही आणि जास्त पातळही ठेवायचं नाही, एकसारखा असा आपण हलवायचा म्हणजे तो खाली चिकटत नाही. अशी त्याला उकळी आल्यानंतर वरती फेस येतो आणि मग तो फेस आपण एकसारखा हलवून त्याच्यामध्ये जिरवायचा आणि ह्या पद्धतीनं आपला आवळा तयार झालेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर या पद्धतीने तुम्हीही आवळा करा, छान टिकतो आणि वर्षभर राहतो. तर हा आपल्या आवळ्याचा हा कलर असा हा बदललेला आहे, हा कलर चॉकलेटी कलर आलेला आहे आणि हा आवळा शिजलेला आहे आणि हा थंड होऊ द्यायचा आणि थंड पूर्ण झाल्यानंतर काचेच्या भरणीमध्येच भरून ठेवा, वर्षभर टिकतो. शिजल्यानंतर शेवटी वेलदोड्याची पूड टाका.